चल.
आता इथं मांजर मरून पडली, एक तासभर झालं रस्त्याला येता जाता पोर तुडवा लागल्या त्याला. त्याला आता बघा मरून पडले, कसं काय माहित नाही, मेलं माहीत नाही त्याची मी त्याची. आज त्याला चांगल्या ठिकाणी नेऊन खड्डा खोदून त्याला हे करणार आहे.
ए दिदे धर.
ये इकडं.
ए धर ना.
कधी मरून पडली माहित नाही.
ए काढ ना व्हिडिओ दिदे, दिदे धर ना, काढ.
दाखव इथं, इथं खाली जाते. बघा.
अगं त्याचे डोळे बाई का तसं कोण धरतं का बाई?
अगं थांब ना, लय भिजलंय ते. कसं मरून पड, तोंड दाखव ना त्याचं. अगं नीट उभं राहून दाखव ना, असं काय करते बाळा तू? दरवाजा लावून घे, घे दरवाजा लावून, तिकडे न्यायचं त्याला.
मुंग्या पण लागल्या ते.
धर धर त्याला.
छी.
शी नाही म्हणायचं, धर.
बाई. मांजर गाठ धुवायला चाललोय.
चल चल तिकडे लांब नेऊन टाकू.
नदीला चल ना. तीच आहे ना कालची, काल संडास केलती वरच्या आईच्या इथं.
जरा स्टॉप कर त्याला. ते खालचं खालचं ते ते थांब, हे दोन तिथं गाडी चालू कर, मी बोलतो पुढं पुढं. ये इकडे, मी त्याची माहीत करायला चालले.
माहित करणार आहे मी तर. मी तर त्याला झाड आणि बघणार आहे. तो का आंबा पिकल्याला पडलाय. इथले आंबे खायचे नाही, आळ्या निघाल्या होत्या. करू का स्टॉप? करू का स्टॉप?
स्टॉप कर त्याला, स्टॉप.
थांब.
काढू नको, थांब. काढल्याला दिसलं का कसं? गाडल्याला दिसलं का नाही?
नाही.
आ गाडल्याला नाही की चालू केलं?
नाही. तू वाली बंद करून ठेव.
थांब, बंद कर जरा थोडं. मध्येच कॅमेरा येडीच आहे तू. हो ग, काय करायचं, मरून पडलं ते कधी पण त्याला कुणी बघितलं ना, रस्त्यातच सगळे यायला जायला लागले त्याला, म्हणून मी त्याला.
आई ह्याच्यावर कोणीतरी पाय दिल्यावर फुलं टाक.
कशाला इथे कोणी येईल पाय द्यायला?
फुलं टाक ना मग ह्याच्यावर. आ फुलं टाक के.
धरी.
आईने वरच्या आईने बघितलं पण नाही.
बघू दे. तरी मी इकडे येऊन त्या मांजरीला त्याला त्याचं विसर्जन केलं मी इकडं.